नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी सुंदर भाषण. असा मोहरा झाला नाही पुढे न होणार, असा मोहरा झाला नाही पुढे न होणार. डॉक्टर बाबासाहेबांचे नाव सतत गरजत राहणार, सतत गरजत राहणार. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. मित्र हो, आज 14 एप्रिल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आपण भीम जयंती म्हणून उत्साहाने साजरी करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी आणि आईचे नाव भीमाबाई हे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे एक महान नेता, कायदेतज्ञ आणि अर्थशास्त्रज्ञ होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लहानपणापासून अत्यंत हुशार आणि महत्त्वाकांक्षी होते. त्यांना शालेय जीवनात अनेक वाईट प्रसंगांना तोंड द्यावे लागले, पण ते मुळीच खचले नाहीत. त्यांनी आपले शिक्षण सुरूच ठेवले. पुढे ते परदेशातून डॉक्टरेट पदवी घेणारे पहिले भारतीय ठरले. ते बॅरिस्टर बनले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे देशातील थोर समाजसुधारक होते. त्यांनी आयुष्यभर समाजातील जातीवाद, भेदभाव तसेच अस्पृश्यतेविरुद्ध आवाज उठवला. त्यांनी दीनदलित जनतेच्या न्याय आणि हक्कासाठी लढा दिला. त्यांनी महिलांना आणि कामगारांना त्यांचे हक्क मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला. त्यांनी देशबांधवांना शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा संदेश दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वातंत्र्यानंतर भारताचे पहिले कायदा मंत्री बनले. भारतीय संविधान निर्मितीत त्यांनी मोलाचे योगदान दिले. म्हणूनच त्यांना आपण भारतीय संविधानाचे जनक तसेच राज्यघटनेचे निर्माते असेही म्हणतो. त्यांना अनेक भाषा अवगत होत्या. त्यांचे कार्य कोणालाही शब्दात मांडता येणार नाही इतके प्रचंड आहे.
दुर्दैवाने 6 डिसेंबर 1956 रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अखेरचा श्वास घेतला. आज आपण त्यांचे विचार जीवनात आणण्याचा प्रयत्न करूया. जय हिंद, जय भारत, जय भीम. धन्यवाद. मित्र हो, अशाच प्रकारच्या नवनवीन सुंदर भाषणासाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.